श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत केतुदेवांची माहिती. केतुदेव जागृत अवस्थेमध्ये आलेले आहेत आणि पुढील 15 महिन्यांसाठी तुमच्यासाठी एक विशेष संधीचा काळ घेऊन येणार आहेत. तुमच्या राशीनुसार आपण माहिती घेत आहोत. जन्मलग्न कुंडलीनुसार नक्कीच या माहितीमधली दिलेल्या उपासना आहेत त्यामध्ये थोडीशी वाढ होऊ शकते. सुरुवातीला आपल्या सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते, नक्की संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला अजिबात विसरू नका. केतुदेवांच्या बद्दलची माहिती तुम्हाला नक्कीच अगदी उत्तम प्रकारे मिळणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आणि समजून घेता येऊ शकतं की आपण कुठल्या कार्यक्षेत्रामध्ये काम करतो तर केतुदेव आपल्याला किती उत्तम प्रकारे साथसोबत करू शकतील पुढील आयुष्यामध्ये यश संपादन करून घेण्यासाठी. केतुदेवांची माहिती जाणून घेताना सर्वात प्रथम जाणून घेऊया केतुदेवांचं ग्रहमंडळातील स्थान. मंडळामध्ये 9वं स्थान हे केतुदेवांचं आहे आणि त्याचबरोबर छायाग्रह म्हणून ते ओळखले जातात. मग त्यांचा परिणाम आपल्यावर होतो का किंवा कितीपर्यंत होतो किंवा कुठल्या क्षेत्रात होतो हेच तर आपण आता समजून घेतोय. केतुदेवांचे आपल्या मानवी जीवनावरती नक्कीच परिणाम होत असतात. केतुदेव म्हणजे जसे राहुदेव शिर आहेत तसे केतुदेव धड आहेत. मनावरती किंवा कुठल्याही कामामधनं मनापासून इच्छाशक्ती जागृत करून देण्यासाठी, अंतस्फूर्ती वाढवण्यासाठी केतुदेवांची स्थिती पत्रिकेमध्ये योग्यरित्या असणं आवश्यक आहे. उत्तम स्थितीमध्ये केतुदेव असणं आवश्यक आहे. हे जितकं महत्त्वपूर्ण ठरतं त्याचबरोबर कुठलंही कार्यक्षेत्र निवडताना त्यामध्ये केतुदेवांची स्थिती कशी आहे हेही पाहणं तितकंच गरजेचं ठरतं. अनुसंधान केंद्र या ठिकाणी काम करणारा वर्ग जो आहे त्यांच्यासाठी अतिशय शुभ स्थिती निर्माण होते ज्यावेळेस केतुदेवांची स्थिती उत्तम असते. AI किंवा सॉफ्टवेअरमध्ये काम करणाऱ्या सगळ्या वर्गाला सांगू इच्छिते, केतुदेव तुमच्या कुंडलीमध्ये उत्तम असणं आवश्यक आहे तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये गती वाढवण्यासाठी. याचबरोबर केतुदेवांवरून आपण पाहतो की कुठल्याही प्रकारच्या ज्या अडचणी येत आहेत, वारंवार येत आहेत, त्या अडचणीमध्ये सातत्य राहतं ज्यावेळेस तुमच्या कुंडलीतील केतुदेवांची स्थिती अशुभ असते. वैराग्य आणि भौतिक ज्ञान या दोन्हीतील संबंध जाणून घेताना केतुदेवांची स्थिती पाहणं तेवढंच आवश्यक असतं. आध्यात्मिकता, त्याचबरोबर योग मार्ग, योग प्रशिक्षक किंवा प्रशिक्षण घेणं यासाठी सुद्धा आपल्याला केतुदेवांची स्थिती पाहणं आवश्यक आहे. तुम्ही मानसोपचार तज्ज्ञ आहात आणि याचबरोबर ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र, टॅरो कार्ड रीडर तुम्ही असाल तर तुमच्यासाठी सुद्धा केतुदेवांची कुंडलीतील स्थिती फार महत्त्वपूर्ण ठरते, ज्या माध्यमातनं तुमच्याकडनं अनेक लोकांचं जनकल्याण होऊ शकतं, तुमच्या माध्यमातनं अनेक लोकांना व्यवस्थित मार्गदर्शन मिळू शकतं. यासाठी सुद्धा केतुदेवांची स्थिती पाहणं फारच गरजेचं आहे. त्याचबरोबर केतुदेवांवरून आपण आणखीन काय जाणून घेऊ शकतो तर केतुदेवांवरून आपण विविध भाषा शैली शिकण्याचे योग सुद्धा पाहू शकतो.
तर अशा पद्धतीने या महत्त्वपूर्ण ग्रहाची माहिती घेताना त्या ग्रहावरनं काय पाहिलं जातं हे आपण सुरुवातीला समजून घेतलं. आता केतू ग्रहावरनं आपण काय विशेष पाहिलं जातं या संदर्भातील संपूर्ण माहिती जाणून घेतली. आता जाणून घेऊया तुमची रास आणि तुमच्या राशीला आता सध्या गोचर अवस्थेमध्ये सिंह राशीमध्ये असणारे केतुदेव कोणते महत्त्वपूर्ण बदल तुमच्या आयुष्यात घडवून देतील, तुमच्या जीवनात घडवून देतील याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. तुमची रास वृषभ आहे. राशी कुंडलीतील चतुर्थ भावातनं केतुदेवांचं गोचर होतंय. चौथं घर महत्वाकांक्षेचं आहे, वास्तू आणि वाहन सुखाचं आहे. केतुदेव आता जागृत अवस्थेत आल्यानंतर तुम्हाला कोणती विशेष फळे प्राप्त करून देतील समजून घेऊयात. सर्वात प्रथम फळ म्हणजे वास्तू आणि वाहन खरेदीसाठी तुम्हाला जो विलंब होत होता, सातत्याने त्यामध्ये अडचण येत होत्या, कारण केतुदेव आतापर्यंत जागृत अवस्थेमध्ये नव्हते, त्यामुळे तुम्हाला जास्तीत जास्त शुभ फळे ते देऊ शकले नाहीत. परंतु आता मात्र तुमच्या कार्यामधील अडथळे अडचणी कमी करू शकतील. त्याचबरोबर कामामध्ये जो उत्साह हवा आहे, महत्वाकांक्षा तुम्हाला स्वभावामध्ये हवी आहे, ती असल्याशिवाय आपण कुठलेही कार्य व्यवस्थित करू शकत नसतो किंवा कुठल्याही कार्यामध्ये यशस्वी होऊ शकत नसतो. अशा या महत्वाकांक्षेला जागृत करून देण्यासाठी केतुदेवांचं चतुर्थातलं गोचर महत्वपूर्ण ठरेल. केतुदेवांच्या प्रमुख चार दृष्ट्या आहेत, त्या दृष्ट्यात्मक फळे सुद्धा केतुदेव आता तुम्हाला मोठ्या प्रमाणात देतील. सगळ्यात पहिली जी फळ मिळणार आहे, जी पहिली दृष्टी आहे ती आहे पंचम दृष्टी, जी येत आहे अष्टम स्थानावर. अष्टम स्थान अचानक लाभ प्राप्तीचं आहे. अष्टम स्थानावरनं आपण अचानक जीवनामध्ये घडणारे मोठे बदल, परिवर्तन पाहतो. या सर्व दृष्टीने विचार केला तर केतुदेव आता तुम्हाला नक्कीच महत्वपूर्ण कार्यासाठी किंवा तुम्ही जे कार्य करताय, बिझनेस करताय, नोकरी करताय, त्या कामामध्ये उत्साह निर्माण करून देणं, अचानक एखाद्या कार्यामध्ये नवीन हस्तक्षेप करणं आणि त्या माध्यमातून सुद्धा गुणगौरव प्राप्त करून देणं असे चांगले योग आणतील. याचबरोबर केतुदेवांची सप्तम दृष्टी दशमावर येते. व्यापारी वर्गासाठी एक उत्तम कालावधी आहे. तुम्ही सॉफ्टवेअरमध्ये काम करता, कम्प्युटर क्षेत्रामध्ये काम करता, नोकरी करता किंवा बिझनेस करताय, त्या संदर्भातील इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रिकल वस्तू या संदर्भातील बिझनेस करता, ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र या संदर्भातील कामे तुमची आहेत, तर तुमच्यासाठी सुद्धा आता केतुदेव जागृत झालेले आहेत. तुम्हाला तुमच्या कामामध्ये गुणगौरव प्राप्त करून देतील, कामामध्ये सुयश निर्माण करून देतील. त्याचबरोबर तेल घाण्याचे व्यावसायिक वर्ग जे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा उत्तम योग आहे. पेट्रोल पंप असेल तुमचा, जमीन खरेदी विक्री संदर्भातील व्यवसाय असेल, कन्स्ट्रक्शन संदर्भातील व्यवसाय तुम्ही करता, नक्कीच तुमच्यासाठी शुभ संकेत घेऊन येणारी स्थिती आहे. पुढील 15 महिने तुमच्यासाठी उत्तम आहे. तुम्ही कार्याची गती वाढवायची आहे. राशीपत्रिकेतील नवम दृष्टीने केतुदेव पाहतायत 12व्या घराला. तर 12वं घर कशाचं आहे? परदेशात जाण्याचं, परदेशात स्थिर होण्याचं, अध्यात्माचं, मोक्षप्राप्तीचं 12वं स्थान आहे.
12व्या स्थानावरून आपण आपला अध्यात्म पाहतो. आपल्याकडे असणारी जी आध्यात्मिक शक्ती आहे त्याला वाढवण्यासाठी 12वं स्थान सुस्थितीमध्ये आहे का हे पाहिलं जातं. आणि आता केतुदेवांची तिथे नवम दृष्टी आहे, नक्कीच तुमच्याकडनं आध्यात्मिक प्रगती होऊ शकते. तुम्ही योग प्रशिक्षक असाल तर नक्कीच तुमच्याकडनं उत्तम उत्तम कार्य घडेल. तुम्हाला स्वतःला योग ध्यान धारणा यामध्ये मन रमेल आणि त्या माध्यमातून आध्यात्मिक प्रगतीचे शुभ संकेत वारंवार येतील. मोक्ष प्राप्तीचं हे 12वं घर आहे. जसे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये अन्न, वस्त्र, निवारा या सगळ्या प्रमुख गोष्टी महत्वाच्या आहेत, त्याचबरोबर अध्यात्म सुद्धा तितकंच मोलाचं आणि महत्वाचं आहे, ज्याच्या माध्यमातून आपण आपल्या कर्माचे शुभ फळे प्राप्त करून घेऊ शकतो आणि त्या माध्यमातून मोक्ष प्राप्ती करून घेऊ शकतो. असे हे अध्यात्माचे 12वं स्थान. याचबरोबर 12व्या घरावरून आपण परदेशात राहण्याचे आणि जाण्याचे योग सुद्धा पाहतो. परदेशात ज्यांना स्थिर व्हायचंय, PRचं काम ज्यांचं रखडलेलं आहे, अशा वर्गांना सांगू इच्छिते, आता तुम्ही जास्त प्रयत्न करायचे आहे, तुमच्या प्रयत्नांना यश येऊ शकतं. याबरोबरच तुम्हाला परदेशात जायचंय, व्हिसा, पासपोर्ट या संदर्भातील कामे मार्गी लागत नव्हती. सिंह राशीमध्ये रविदेवांच्या राशीतनं केतुदेव गोचर करतायत, 12व्या घरावरती दृष्टी देतायत. नक्कीच आता ते कामे मार्गी लागतील. लीगली कुठलेही प्रॉब्लेम्स होते आणि त्या माध्यमातून तुम्हाला तुमच्या परदेशात जाण्यासाठीचा व्हिसा, पासपोर्ट याची कामं होत नव्हती, जागृत अवस्थेतील केतुदेव आता ती पूर्ण करतील. अशा पद्धतीने शुभ संकेत आणतील आणि केतुदेवांची जी 12वी दृष्टी आहे ते तृतीय भावावर येते. सगळ्यात महत्वाचे आहेत ते परिश्रम. तुमची वृषभ रास आहे, तुम्ही बँक क्षेत्रामध्ये नोकरी करता किंवा तुम्ही कुठल्याही प्रकारचे मार्केटिंग संदर्भातील तुमचे बिझनेस आहे, तर त्यांना सगळ्यांना सांगू इच्छिते, तुमची वृषभ रास आहे, तुम्हाला अधिक परिश्रम या दरम्यान घडतील आणि त्या परिश्रमाच्या माध्यमातून योग्य ते यशकीर्ती लाभ प्राप्त होतील. आता 12व्या दृष्टीने जेव्हा तृतीय स्थानाला केतुदेव पाहतात त्यावेळेस भावंडांचं सौख्य थोडंसं संमिश्र प्रमाणात तुम्हाला मिळतं. काही अंशी मतभेद होऊ शकतात, त्या मतावरती अनुमोदन प्राप्त करून घेताना मात्र अडचणी येऊ शकतात. हे एक एवढं अशुभ फळ तुम्हाला मिळू शकतं. याचबरोबर कार्यक्षेत्रामध्ये कलिग्स मंडळींसोबत सुद्धा मतवैचारिकता होण्याचे संकेत येऊ शकतात. हे अशुभ फळ केतुदेव देऊ शकतात. नक्कीच काळजी घ्यायची आहे आणि याचबरोबर अधिक परिश्रम घडणार आहेत, पण त्या परिश्रमाचे योग्य ते फळही मिळवून देण्यासाठी केतुदेवांची कोणती उपासना करायची आता आपण समजून घेऊयात. चतुर्थ भाव महत्वाकांक्षेचा आहे, वास्तू आणि वाहन सुखाचा आहे. तुम्हाला आता सध्या स्थितीमध्ये वास्तू खरेदी करायची आहे पण योग येत नाहीये, अडचणी येत आहेत, पैशाच्या अडचणी अधिक वाढल्यात, त्यामुळे तुम्हाला घेणं होत नाहीये. या 15 महिन्यांच्या दरम्यान तुम्हाला दररोज गणपती स्तोत्राचं 3 वेळेस पठण करायचं आहे आणि रामरक्षेचं एकदा पठण करायचं आहे. या माध्यमातून केतुदेवांची अधिकाधिक चांगली फळे तुम्हाला प्राप्त होतील, महत्वाकांक्षा वाढेल, स्वभावामध्ये जो तापटपणा आहे किंवा काही निर्णय घेताना तुम्हाला थोडासा विचार अधिक करावा लागतो आणि त्यामुळे तुम्ही तुमचे चांगले महत्वपूर्ण कार्य सुद्धा मागे ठेवता, त्या माध्यमातून तुम्हाला अपयश प्रथम मिळतं. तर नक्कीच तुम्हाला सांगू इच्छिते, आता दिलेली उपासना सुरू करा, ज्या माध्यमातून तुम्हाला स्वतःला पॉझिटिव्ह एनर्जी जास्तीत जास्त मिळेल.
तुमच्या शरीरातील सातही चक्रांना अधिकाधिक शुभ ऊर्जा प्राप्त होईल, मूलाधार चक्र ऍक्टिव्ह होईल. त्या माध्यमातून तुम्ही कितीही अथक परिश्रम केले तरी सुद्धा तुम्हाला तुमचा स्टॅमिना जपता येणार आहे. हे अत्यंत शुभ फळ मिळू शकतं, म्हणून दिलेली उपासना रोज करा. त्याचबरोबर शंकराच्या मंदिरामध्ये भगवा ध्वज अर्पण करा, जेणेकरून तुमच्या जीवनामध्ये शुभ कार्याची सुरुवात होईल. तर आज आपण समजून घेतलं 27 सप्टेंबर पासून केतुदेवांचं जे जागृत अवस्थेतील गोचर सुरू झालेलं आहे आणि पुढील 15 महिन्यांसाठी तुम्हाला ते किती लाभदायक ठरणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेतली. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तुम्हाला सांगू इच्छिते, तुम्ही दैनंदिनीमध्ये रोजच्या उपासनेमध्ये जे तुमचे कुलदैवत आहे त्याचं नामस्मरण करता, त्याचबरोबर कुलदेवतेला अभिषेक करत असाल, मंगळवार शुक्रवार या दिवशी कुलदेवतेची विशेष सेवा करत असाल, त्याचबरोबर आता दिवाळीचं औचित्य साधून दिवाळीच्या लक्ष्मी पूजनाच्या दिवसापासून रोज श्रीयंत्रावरती अभिषेक करणं झालं तर नक्की करा. त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला आधा स्वरूपात होऊ शकेल. श्रीयंत्रावरती अभिषेक कसा करायचा आहे, कुंकुमार्चन करावं की पंचामृताचा अभिषेक करावा, त्याचबरोबर श्रीयंत्राचं पूजन कसं केलं पाहिजे, लक्ष्मी पूजनाच्या दिवशी श्रीयंत्राचं पूजन करण्याचं महत्त्व काय याबद्दलचा एक विशिष्ट महत्त्वाचा व्हिडिओ आपण लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करणार आहे. नक्की तोही समजून घ्या आणि न दिलेल्या माहितीचा उपयोग तुम्ही तुमच्या घरात श्रीयंत्रावरती अभिषेक करण्यासाठी करून घ्या. लवकरच तो व्हिडिओ येत्या काही दिवसामध्ये तुम्हाला पाहावयास मिळेल, नक्की पहा आणि त्याप्रमाणे श्रीयंत्राचं पूजन करा. आनंदी राहा, सुखी राहा, स्वामी समर्थांच्या सेवेत राहा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तो मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.